आई म्हटली इंजिनियर झालाय ना, उठ म्हणले, नळ महिना झालं घरातला चालू आहे, तुला बंद नाही करता येतोय, घे पकड म्हणली आणि कर बंद. तो उठला, पकड घेतलं, नळ फिरवला आणि झाला बंद. बघ म्हणला, नळ बंद करून दाखवला का नाही? हा बरोबर बरोबर म्हणले. आठ पंधरा दिवस गेले आणि मुलाखतीला बोलवलं नोकरीसाठी. एकच जागा आणि शंभर उमेदवार. सगळ्यांच्या मुलाखती झाल्या, याची मुलाखत आली. आतमध्ये दरवाजात प्रवेश केला आणि साईडला असं बेसिंग होतं आणि त्या बेसिंगचा नळ चालू होता. त्याला आतून आवाज आला, ए उठ, नळ बंद कर. ते तिथं गेलं, नळ बंद केला आणि मग साहेबाच्या समोर जाऊन बसला. साहेबांनी पाच प्रश्न विचारले, त्यातले तीन बरोबर आले आणि दोन चुकले. पाच मिनिटांनी तर साहेब म्हटले, जाऊ दे, पंधरा दिवसांनी तर कळवायचेच ना, तुला आजच सांगून टाकतो, शंभर पैकी नव्याण्णव नापास आहे, तू एकटाच पास झालाय आणि तुझं सिलेक्शन झालंय. हा म्हणला माझं? साहेब म्हटले, अरे नव्याण्णव पोरांना कळलंच नाही नळ बंद करायचा होता आणि इथं बसायचं, तो शंभरावा एक असा होता, नळ बंद केला आणि इथं येऊन बसला. त्याच्या खुर्चीवरती बसल्या बसल्या डोळ्यात पाणी आलं. घरी आला, त्याला डायरी लिहायची सवय होती, त्यांनी डायरीत लिहून ठेवलं, गडाळ्याची किटकिट टाइम मॅनेजमेंट शिकवते आणि आईची कटकट ही लाईफ मॅनेजमेंट शिकवते. मग कळालं त्याला आई किती मोठी असते.